नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ना बरेच दिवस झाले आमच्याकडे डेली डेली भाकरीच असता. तर म्हटलं आज घावण्यांचं बेत करूया. त्याच्यामुळे रात्री मम्मींना तांदूळ भिजत घातलेला आणि मस्तपैकी ना सोबत पाऊस पण येला आणि पावसाचा गरम गरम घावणे आणि चाय खाऊची काय मजाच वेगळी असा. चला मग, पावसानं आपली हजेरी लावलेली हा.
ओके मॅडम. हाय. झाकण ठेव.
या पीठ हा आणि वरती झाकण ठेवचं असता जेणेकरून ते ढवळे नाही राहणार.
अगो बाजारातलं काम काढू गयो. आज शनिवारच्या बाजारात
आणि आज आमचं शनिवारचो बाजार आहे कलमिस्ताक, ते काढूक नाही ना मम्मी.
जाव काय आता काय भाजी बिजी हाडूक. शनिवारची भाजी बिजी हाडली काय बरे पडतात. टमाटे नाही गो, टमाटे आता सुद्धा महाग झाले हो.
तेरा रुपये पाव.
तेरा कोण काल साक्षी काय काय म्हणा आता साठ रुपये किलो झाले.
तर सध्या टमॅटो खूप महाग झाले आहेत, साठ रुपये काय पन्नास रुपये किलो झाले आहेत. ह्याच्या आधी काढलेले घावणे काढत काढलं काय?
हम्म.
हे आधी घावणे काढून ठेवल्यानत. ह्याच्या राशांच्या तांदळाचे काय गे मग सुवर्णाचे मस्त येल्यात.
नाही नाही, सुवर्णाचे.
आता हे आपणच उकालतलो मग.
हो, सुकलो काय उचलतलं ना.
तर
बरं सुका काय मग ते आपणच उचलतो पण आता ह्या जाता मोडता ना.
हे नळो किती लायलं
नळ त्या भिडा सकलो बर जाता ना.
आणि हा काय वळी काय
कुसकी
कुसकी वळी किती ठेवलंयस?
कुसक्या तेल काढूक होता.
तितक्या वळ्यांचं तेल काढतलं.
अगो जमा करून ठेव काय कुसलेले सगळे ते काय टाकूचे होते पावसाळ्यातले, मग उन्हाळ्यात तेल काढू.
अशा प्रकारे चाळणीत घेऊ काय मग त्याची पाकनात नाही हळ थोडे थंड झाले काय त्यांका दुडून असं मग डब्यात ठेव काय ह्या. आणि ह्या अशा प्रकारे ना कांदो लावून चाकवाक मम्मीन कांदो लायला ना, किंवा तुम्ही ना केळीचं दंडारो पण घेऊ शकता, तेल लाव का मग ते चांगल्या प्रकारे सुकतात.
इथं बस, इथं बस नाही बोलतो कुकर बिकर लावचं तर म्हणजे परत कुकर लावते ह्या करतो लायतलंच ना.
काय मी या काढू? तर मंडळी नाश्त्याची वेळ झालेली आणि मम्मीचे तेवढे घावणे काढून पण झाले आहेत. तर मस्तपैकी मी या घावणे आणि चाय घेत आहे, कारण की आम्ही घावण्याबरोबर चायच पितो, कारण की घावण्याबरोबर चहाची सर भारी लागता.
मी नाडे कुकर लायला आणि दुपारच्या जेवणासाठी. आणि ता काय ढवळून ठेवलं काय?
काय ते ह्या घातलं ढवळून ते कोंब ते मिठातलं मिठात.
ता काय ता दाखवा. हे मिठात कुट्टा घातले त्याच्यात कॉमत काय?
नाही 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 ते मटकी मट भिजत घातलेला.
मग त्याच्यात काय? ह्याच्यात मटकी भिजत घातला आणि कॉमचे जे असतात ना त्याची कुट्टा असतात मिठात घालून ठेवला ना. आणि घावणे घेऊन येल्या मम्मी नाश्ता करून चाळणी मेले उतरत ठेवलं.
तर घावणे घे.
पाऊस चालू झाला सकाळीच. कोंबडी बिचारी हे काय इल्यात इसवा गेली. गौरी मामी मागे ना मी या जेव्हा बिर्याणी केलेला आहे गटारी दिवशी तेव्हा ना ह्या वाडग्यासून दही दिलेलं आणि आमच्यात ना कोकणात पद्धत असता एखाद्याने काहीतरी दिलं ना तर त्याच्या आईजन असून या भांड्याक आमच्यात आईजन असा म्हणतात. तर त्या आईजन कधी रिकामी दिवसा नसता, काय ना काहीतरी दिवचा असता. तर आज आम्ही घावणे केलेलो तर मम्मीने आईजन असून घावणे दिला. तर मी आता गौरी मामीकडे तरी घेऊन जाते देऊ. तेच तर बिर्याणीक दही दिलेलं असती. ही गौरी मामी या.
के
तर आई आमची ना सकाळी आवाट घेऊन इली आणि काय घेऊन इली गे? काय घेऊन इलं?
अंडी.
गावठी.
हं.
कितके रुपये या गावठी अंडा? कितके रुपये?
दहा रुपयान गावठी अंडा हा.
आणि कोणच्याकडसून घेऊन इलं?
मी कोणच्याकडसून घेऊन येऊंक नाही, माका भाभीन दिल्या.
मग आणि कोण रडवतो?
आ तो बारको तो देता उन्हान म्हणजे दोन कवटाची पोळी भाजून दिल्या.
रडवतो कोण देव कितें?
हा तर तर सर्वांची खाणार नाही मग तर तुम्ही खाता तर आम्ही एक माणूस म्हणून
हो हा हा. आम्ही नाही बाई, आजो आणि मयूरच खातात. आमच्या सगळ्यांचा श्रावण.
आता खाय ना काय कुठला राव तर एक फुटला काल घातल्यान आता ते दिले.
हम्म हम्म.
हां
पाय काढून मारला काय त्यांचा?
हो तर या किरड आता काय होता आता दिल्या काय
अगे आई ती पोर कसा दिसतस कोवळा नय दिस.
माका दी दीस करशी सांजे उठला आम्हाला कधी
लागलं भात.
ते भटाक जा बापू काकाचं.
कोणचा आबट?
अरे माणसे हे म्हणतो दीदी आली दीदी आली म्हणतले बापू काकाची बायला.
मी नाही बाई. ना आई गावठी अंडे घेऊन दिले. गावठी अंडाडे दहा रुपये नसतात तर वेद बाबूंकडसून घेऊन दिले आणि माका सांगल्या ना की जतनाय ठेवण्यान सांगल्या ना. आता जतनाय म्हणजे सावकाश ठेव असा होता. आणि मम्मी हडे सामारा करता.
आपटू नको गो.
माया माया नाही ती एक ठेव जात नाही, माका भय करता फुटला बिटला तर अंगलट या वारगे कोण घेतला अंड्याचे?
कोणते फुटला तरी अगदी जाता सुक्या भाजून खाऊन ते
कोणा चुलत्याक दिगे त्याच्यातल्या एक चुलत्याक.
हो ह्या भाजून खाऊ नाही
चुलतो म्हणजे काका.
आता काय भाजून आता असंच खाऊ काय
असाच खाऊ काय?
तेलात घालून
तर मी या कंटा काकाक देऊ जातोय.
आता वरता वरताच घालून आम्ही जाऊ.
हे फुटला आता.
ता नको दुसरा.
हो दुसऱ्या त्या फुटक्या नको आता सुक्या भाजून खाऊ.
केला खोबऱ्या.
बारीक असतात मग गावठी अंडी बारीक.
हा.
ए तू काही अंडा उन्हूनच खाऊक सांगलाय भाजून. गावठी धर
भाजून घेऊन सांगते.
धर. सध्या पावसाळी वातावरणात ह्या डगडगान बघा कसला गिमाडाचा कसा निमार पडला आता. तर ना दिवस केलो आणि आता ना मम्मीन माका नारळ सोलूक सांगला ना, तर मी मसनीन तुमका ना नारळ सोलून दाखवते कसं सोललो जाता तो. तर ही नारळ सोलूची मशीन हा आणि ह्यो नाल असा. तर ना मी असं नारळ सोलूक घेतलं आणि ही मशीन असा आणि ह्या जर त्यांना काढते ना तर नारळाचा सोडा नसा एका सोडा नसा म्हणतात मस्त सुक्या. तर ह्याचो वापर आम्ही ना न्हाणयेत आग घालण्यासाठी पण वापर करू शकता. अशा प्रकारे असता सोडान ह्या. आणि ही जी तुमका कशी दिसता ना जवळ आहे तरी
तोंड नाही दिसणार.
आणि ही जी नारळाची जी किशी असता ना ही, तर ही आपण ना जे वाढवणी तयार करतात ना त्याच्यात ते घालून पण यूज करतात. तर आमची मम्मी कधीतरी वाढवणी तयार करता, पुढे कधीतरी जर पिढे पिढो भेटलो कोवळो तर मी नक्की वाढवणीचो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करीन. कट कर. हे नारळ सोलून झालेला असा माझं, बघू शकता नारळ सोललंय मी आणि आता मसनीन थोडा सोप्या पडता. तर ना आता ही सोडणा जे असतात नारळ सोलून झालेला असा, आता ही सोडणा मी ना न्हाणीकडे ठेवतोय आगीकडे, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे सुकाक शकतात आणि चुलीत घातल्यानंतर ह्याची आग रसरशीत पेटाक शकता. चल बंद कर. मंडळी आजचं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.